लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
कोपरगाव शहर पोलीस, केंद्रीय राखीव पोलीस दलाचे जवान, शीघ्र कृती दलाचे जवान यांच्या वतीने कोपरगाव शहरात सशस्त्र पथसंचलन करण्यात आल्याने शहरात मोठा पोलीस फाटा पाहून नागरिकांना धडकी भरल्याचे चित्र पाहावयास मिळाले आहे. गणेशोत्सव, ईद ए मिलाद व आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी कोपरगाव शहर पोलीस, केंद्रीय राखीव पोलीस दलाचे जवान, शीघ्र कृती दलाचे जवान यांच्या वतीने शहरातील संवेदनशील परिसर मुख्य रस्त्यावरून सशस्त्र पथसंचलन करण्यात आले आहे. सदर पथसंचलनाच्या माध्यमातून पोलिसांनी आम्ही कोणत्याही परिस्थितीशी दोन हात करण्यासाठी सज्ज असल्याचा संदेश दिला आहे. सदर पथसंचलनात पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, केंद्रीय राखीव पोलीस दलाचे डेप्युटी कमांडर आलोक कुमार झा, सहाय्यक डेप्युटी कमांडर विशाल एरंडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल पखाले यांच्यासहित एकशे तीस जवान, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके, किशोर पवार, पोलीस उपनिरीक्षक संजय पवार, भूषण हंडोरे, पोलीस कर्मचारी, अंमलदार, होमगार्ड आदींनी सहभाग घेतला होता. कोपरगाव शहर police station, Gandhinagar, Dattanagar, Shri Ram Mandir road, Chhatrapati Sambhaji Maharaj circle, Dharangaon road, Ayesha colony, Khandak Nala परिसर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या मुख्य रस्त्यावर हे पथसंचलन करण्यात येऊन त्यांचा समारोप शहर पोलीस ठाण्यात करण्यात आला आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
चा आपल्या कोपरगाव शहरामध्ये सध्या गणेशोत्सव आणि ईद मिलादच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये शांतता राहावी, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावा याकरिता माननीय पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर यांनी केंद्रीय पोलीस बल उपलब्ध करून दिलेलं आहे. सदरचे केंद्रीय पोलीस बलाचं रॅपिड अॅक्शन फोर्स सव्वाशे जवानांची नफरी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. त्यांचा मुक्काम शिर्डी येथे राहणार आहे आणि शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची काही परिस्थिती निर्माण झाली तर ती हाताळण्यासाठी यांची मदत स्थानिक पोलिसांना होणार आहे. त्या दृष्टीने आम्ही आज रूट मार्च करून घेतलेला आहे. माझं संपूर्ण शहरवासियांना आणि तालुकावासियांना आवाहन आहे, आपण सर्व उत्सव शांततेत पार पाडा, उत्सवाचा आनंद घ्या, सर्वांना आनंद घेऊ द्या आणि कायदा पाळा आणि कायद्याचं पालन करा. गाव शहरामध्ये संवेदनशील ठिकाणं जी आहेत, गांधीनगर, सुभाषनगर, दत्त टेकडी, बजरंगनगर, आयशा कॉलनी आणि जो मुख्य बाजारपेठेचा भाग आहे या भागामध्ये आम्ही पथसंचलन केलेलं आहे आणि हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. यासाठी माननीय पोलीस अधीक्षक साहेब, आदरणीय अपर पोलीस अधीक्षक श्री कलबुर्मे साहेब आणि उपविभागीय अधिकारी श्री श्री शिरीष वमने साहेब यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे.